नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. आपण बघतो की झारखंड आणि छत्तीसगडच्या दरम्यान डिप्रेशन आता पुढे सरकतंय. त्याचवेळेस पाकिस्तानच्या दरम्यान एक WD सक्रिय झाला आहे, जो इतर WDंच्या तुलनेत अतिशय दक्षिणेला आहे. हे डिप्रेशन झारखंडवर आणि ओरिसावर खूप काळ थांबलेलं आहे. त्याचा परिणाम जरी मध्य प्रदेश, छत्तीसगडवर दिसत असला आणि विदर्भातही दिसत असला तरी अपेक्षेप्रमाणे त्याला गती नाही. आपण बघतो पुणे, रायगड किंवा सोलापूरच्या काही भागामध्ये, सातारा, सांगलीच्या काही भागामध्ये मोठी ढगाळ परिस्थिती आहे. त्याचबरोबर नागपूर, भंडारा, गोंदिया, वर्धा आणि चंद्रपूर, गडचिरोलीमध्ये पावसास अनुकूल परिस्थिती निर्माण झालेली आहे. भारतीय हवामान खात्याने दिलेल्या ट्रॅकनुसार जरी डिप्रेशन जात असलं तरी ते अतिशय धीम्या गतीने पुढे सरकतंय. त्यामुळे ज्या ठिकाणी ते स्थिरावलंय त्या ठिकाणी खूप पाऊस होत असणार आहे. GFS मॉडेलनुसार उद्या विदर्भात पावसाची शक्यता आहे. कोकणातही हलक्या सरी होऊ शकतात, परंतु पावसापेक्षा ढगाळ परिस्थिती असण्याची शक्यता अधिक आहे. महाराष्ट्रात विरळ पाऊस स्थानिक स्वरूपात होऊ शकतो, परंतु त्याचं प्रमाण अतिशय तुरळक असणार आहे. 18 तारखेचा हा अंदाज आहे. 19 तारखेला जे डिप्रेशन आहे त्याचा प्रभाव GFS मॉडेलने कमी होण्याची शक्यता वर्तवली आहे. तरी देखील महाराष्ट्र ढगाळ परिस्थिती, विरळ पाऊस असू शकतो, परंतु त्याचं प्रमाण अतिशय तुरळक राहील. 20 तारखेला महाराष्ट्रात पावसाला सुरुवात होईल, परंतु ती अतिशय विरळ स्वरूपामध्ये. महाराष्ट्रामध्ये साधारण ओरिसा, आंध्र प्रदेश, छत्तीसगड, तेलंगणा आणि महाराष्ट्र, मध्य प्रदेशच्या काही भागामध्ये मोठं पावसाळी क्षेत्र स्थानिक स्वरूपामध्ये 21 तारखेला सुरू होईल. यामध्ये मराठवाडा आणि विदर्भामध्ये जास्त प्रभाव राहण्याची शक्यता आहे. 22 तारखेपासून संपूर्ण महाराष्ट्र पाऊस व्यापणार आहे. मुसळधार स्वरूपाचा पाऊस अनेक ठिकाणी पडेल. त्यामुळे उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भ, कोकण सर्वत्र ह्या पावसाचा प्रभाव राहण्याची शक्यता 22 तारखेपासून आहे. त्यामुळे 22 तारखेपूर्वी शेतीची जी कामं असतील ती शेतकऱ्यांनी करून घ्या, नंतर संधी मिळणं फार कठीण आहे. पावसाचा प्रभाव आपण बघतो की 23 तारखेला देखील महाराष्ट्रामध्ये थोडा उत्तरेला सरकणार आहे. म्हणजे संपूर्ण विदर्भ, संपूर्ण उत्तर मराठवाड्याचा उत्तरेकडील भाग, उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, उत्तर कोकण असा त्याचा प्रभाव राहण्याची शक्यता आहे. मराठवाड्यामध्ये मोठं पावसाळी क्षेत्र 24 तारखेला असण्याची शक्यता आहे.
25 तारखेला देखील महाराष्ट्रात मोठं पावसाळी क्षेत्र राहण्याचा अंदाज कायम आहे. त्यामुळे महाराष्ट्रातील पाऊस हा सकाळ दुपार ऊन राहील आणि संध्याकाळी जोरदार पावसाला सुरुवात होईल आणि हे संपूर्णपणे परतीच्या पावसाचं लक्षण असलेला हा पाऊस आहे. भीतीदायक अशा प्रकारचा पाऊस आपल्याला 26 तारखेला महाराष्ट्रात सक्रिय होताना दिसतोय. अनेक विभागामध्ये कंटाळा येणारा पाऊस आपल्याला जाणवणार आहे, कारण अनेक ठिकाणी तो धोधो बरसणार आहे. स्कायमेटच्या अंदाजानुसार 17 तारखेला उद्या थोडी प्रगती या डिप्रेशनमध्ये होईल, ते पुढे सरकेल. मात्र विदर्भात थोडी ढगाळ परिस्थितीचा परिणामाच्या स्वरूपात होईल. महाराष्ट्रात मात्र कोरडं वातावरण बऱ्याच भागात राहणार आहे. दिल्ली, पंजाब, हरियाणा किंवा अगदी उत्तर प्रदेशच्या काही भागामध्ये, राजस्थानच्या काही भागामध्ये या डिप्रेशनचा प्रभाव पडू शकतो. या डिप्रेशनचा प्रभाव 19 तारखेला संपून जाईल. जसा डिप्रेशनचा प्रभाव संपेल तसा 20 तारखेला जोरदार पावसाळी वातावरण विदर्भ मराठवाड्यातून सुरू होऊ शकतं. या पावसाच्या प्रमाणात वाढ ही 21 तारखेला होईल. अंदाजात कोणताही बदल नाही. मात्र 22 तारखेला स्कायमेटने पावसाचं प्रमाण कमी असल्याचा अंदाज दिला. 23 तारखेला स्कायमेटने पावसाचं प्रमाण कमी होताना दाखवलं. मात्र 24 तारखेपासून महाराष्ट्रात पुन्हा जोरदार पावसाचे संकेत स्कायमेटने दिले आहे. स्कायमेटच्या अंदाजानुसार 25 तारखेलाही महाराष्ट्रात अनेक विभागात खूप मोठा पाऊस असणार आहे. हे पावसाचं प्रमाण 26 तारखेला खूप वाढेल. सर्व महाराष्ट्रामध्ये प्रचंड पावसाचा प्रभाव वाढेल. पावसाचं मोठं प्रमाण महाराष्ट्रात 27लाही असणार आहे. 28 पासून थोडं जरी पावसाचं प्रमाण कमी होत असलं तरी महाराष्ट्रात अनेक विभागात पावसाची हजेरी लागणार आहे. पुन्हा 29ला पावसाचं प्रमाण वाढतंय, त्यामुळे 28ला थोडं कमी प्रमाण झालं तरी काही विशेष नाही, कारण 29पर्यंत त्याचा प्रभाव आहे. 30 तारखेला विदर्भातील पाऊस जरी कमी झाला तरी मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, कोकण जोरदार पाऊस राहणार आहे. आणि आपण थोडं वैशिष्ट्य बघा, 30 तारखेला जवळपास उत्तर भारतामध्ये पाऊस आहे, गुजरातमध्ये संपूर्ण पाऊस आहे, राजस्थानच्या काही भागात पाऊस आहे आणि तसा सप्टेंबर महिन्याची शेवटची तारीख आहे, कारण मान्सूनला परतीचा प्रवास करताना खूप अडथळे निर्माण होतील. तर साधारणपणे आपण बघतो की उद्या डिप्रेशनचा प्रभाव थोडा पुढे सरकला तरी देखील महाराष्ट्रावर त्याचा फार परिणाम नाही. 18 तारखेला महाराष्ट्रात विरळ पावसाची शक्यता आहे, परंतु विशेष प्रभाव नाही. 19 तारखेला जवळपास दिल्ली, जयपूर, राजस्थानच्या काही भागात याचा प्रभाव पडेल. 20ला या डिप्रेशनचा प्रभाव संपेल, परंतु महाराष्ट्रात लगेचच ढगाळ वातावरण, पावसाचा प्रभाव सुरू होईल. महाराष्ट्राच्या काही भागात म्हणजे पश्चिम महाराष्ट्र, मराठवाड्याच्या काही भागात, विदर्भाच्या काही भागात पावसाची हजेरी 21 तारखेला सुरू होईल. हलक्या स्वरूपात दक्षिणेकडून महाराष्ट्रात पावसाला सुरुवात 22 तारखेला होणं अपेक्षित आहे. 23 तारखेला देखील महाराष्ट्रात विरळ पावसाची शक्यता आहे. महाराष्ट्रात 24 तारखेपासून पावसाचं प्रमाण वाढेल, कारण एक कमी दाबाचं क्षेत्र मध्य प्रदेशवर सक्रिय होईल आणि त्याचा परिणाम महाराष्ट्रातील काही भागावर होण्याची शक्यता राहील. 25 तारखेलाही कमी दाबाचं क्षेत्र थोडं मध्य प्रदेश, गुजरात असं सरकण्याची शक्यता आहे. त्यामुळे थोडा उत्तर महाराष्ट्रामध्ये याचा परिणाम होण्याची शक्यता आहे. त्यामुळे केळीच्या बागा जळगाव क्षेत्रामध्ये आहेत, थोडं सावधान राहण्याची गरज 25 तारखेच्या दरम्यान असणार आहे. 26 तारखेनंतरही आपण बाकी मॉडेलच्या मदतीने बघितले, पावसाचं वातावरण पुढे चालू राहणार आहे आणि जवळपास हे पावसाचं वातावरण आपण 26 तारखेलाही बघतो की गुजरातच्या बऱ्याच भागात पाऊस आहे, त्यामुळे परतीच्या पावसामध्ये खूप अडथळे निर्माण होतील. 19 तारखेपर्यंतच या डिप्रेशनचा प्रभाव राहील, त्यामुळे जसाही या डिप्रेशनचा प्रभाव संपेल तसं महाराष्ट्रामध्ये पावसाला सुरुवात होईल. स्थानिक स्वरूपातला जरी पाऊस असला तरी या काळातही एक 24-25च्या दरम्यान एक कमी दाबाचं स्थानिक क्षेत्र तयार होऊन मध्य प्रदेशवर ते सरकणार आहे आणि त्याचाही गुजरातवर मोठा प्रभाव पडणार आहे. आपण बघतो की 19 तारखेलाच दिल्लीच्या आजूबाजूने सरकून याचा प्रभाव कमी होईल असं दिसतंय. या मॉडेलने मात्र थोडं राजस्थानच्या भागात त्याचा प्रभाव दाखवलेला आहे. आपण मुद्दाम अंदाज थोडा पुढे सरकवणार आहोत. आपण बघतो की साधारण पश्चिम बंगालच्या दरम्यान ज्या ठिकाणी आज कमी दाब आहे त्याच ठिकाणी पुन्हा नवीन एक कमी दाब तयार होणार आहे. मात्र हा कमी दाब पूर्वेकडे कडून उत्तरेला न सरकता थोडा मध्य भारताकडे सरकणार आहे आणि मध्य भारतावरून तो डायरेक्ट गुजरातकडे येणार आहे. म्हणजे कमी दाबाची दिशा यावेळेस बदलणार आहे आणि त्याचा थोडा उत्तर महाराष्ट्रावर परिणाम होण्याची शक्यता आपल्याला जाणवते. आणि जसंही हे समुद्र भागाच्या जवळ येतं तशी त्याची गती वाढत असते. आपण कालही सांगितलं होतं की अजून 5 दिवस महाराष्ट्रात फारसं पावसाचं वातावरण नाही आणि शेतीची कामं उरकण्यासाठी आपल्याला मोठा अवधी आहे. हा अवधी संपल्यानंतर 8 ते 10 दिवस सातत्याने पाऊस राहणार आहे. आपण पुढील 5 दिवसाचं उपग्रही छायाचित्र बघितलं तर महाराष्ट्रातला सर्व भागामध्ये मेघगर्जनेसह विजांच्या कडकडाटासह जोरदार मुसळधार पाऊस पडण्याचा अंदाज आहे. महाराष्ट्रातला कुठलाही विभाग असा नाही ज्या ठिकाणी पाऊस कमी होईल.
मध्य भारताहून जात असलेलं कमी दाबाचं क्षेत्र किंवा डिप्रेशन याचा फारसा प्रभाव महाराष्ट्रावर नाही. महाराष्ट्रात कोरडं वातावरण आहे. जवळपास 17 तारखेपासून तर 20 तारखेपर्यंत तरी हे वातावरण बऱ्याच प्रमाणात कोरडं राहणार आहे. बीड जिल्ह्यामध्ये किंवा छत्रपती संभाजीनगरमध्ये किंवा अजूनही काही ठिकाणी म्हणजे जळगावच्या आजूबाजूने अधूनमधून पावसाळी क्षेत्र तयार होऊ शकतं, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर. त्यामुळे हे जे पावसाचं क्षेत्र आहे हे स्थानिक स्वरूपाचं असतं, अशा प्रकारचे क्षेत्र तयार होत असतात. मात्र आपण साधारण बघतो तर 20 तारखेपासून पुन्हा एकदा कोकण किनारपट्टी सहित घाटमाथ्यावर आणि उत्तर महाराष्ट्रात देखील पावसाचं प्रमाण वाढायला सुरुवात होईल. या अंदाजात अजूनही तरी काही बदल नाही. मात्र 21 तारखेपासून विदर्भातून जोरदार पावसाला सुरुवात होऊ शकते. आपण बघतो महाराष्ट्रामध्ये पावसाची सुरुवात जोरदार, मग पश्चिम महाराष्ट्र असेल, विदर्भ असेल, मराठवाडा असेल, उत्तर महाराष्ट्र, कोकण, मध्य महाराष्ट्र सर्वत्र 21 तारखेपासूनच पावसाची जोरदार हजेरी सुरू होणार आहे. 22 तारखेपासून याचं प्रमाण खूपच वाढणार आहे. आणि 22 तारखेला मी सांगितले की उत्तरेकडून वाऱ्यांचा प्रवाह सुरू होत असल्यामुळे वातावरणात मोठा बदल आपल्याला जाणवेल. जोरदार ते अतिजोरदार पाऊस आपल्याला 22 तारखेला पश्चिम महाराष्ट्रात, मध्य महाराष्ट्रात, कोकणात, उत्तर महाराष्ट्रात, मराठवाड्यात दिसणार आहे. त्यामुळे सर्वच विभागात जवळपास या जिल्ह्यांमध्ये पावसाचं प्रमाण वाढताना दिसेल. आणि आपण जो 20 तारखेपूर्वीचे 5 दिवस आणि 20 तारखेनंतरचे 5 दिवस म्हणजे 21 ते 25 हा जो 5 दिवसाचा प्रभाव आहे तो खूप पावसाचा आहे. आपण 23 तारखेलाही बघतो महाराष्ट्रामध्ये आणि भारतामध्ये देखील खूप पावसाळी वातावरण तयार होईल. त्यामुळे ज्या विभागात यापूर्वी अधिक पाऊस झाला आहे त्या ठिकाणी अनुकूल वातावरण तयार होतं आणि त्यामुळे सातत्याने तिथे पावसाचं प्रमाण वाढू शकतं. आपण बघतो 24 तारखेला देखील सर्वच महाराष्ट्रामध्ये अगदी अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, परभणी, नांदेड, वाशिम, हिंगोली, नाशिक, पुणे, सातारा, धाराशिव, सोलापूर, लातूर कुठल्याही जिल्हा असा नाही की ज्या ठिकाणी पावसाची हजेरी नसणार आहे. त्यामुळे मोठ्या पावसाला सुरुवात पुढे होते. खूप नुकसानकारक हा पाऊस ठरणार आहे, कारण पिकं काढणीसाठी आलेली आहेत आणि याच दरम्यान आपल्याला पावसाचा प्रभाव वाढतोय. आपण बघतो एक कमी दाबाचं क्षेत्र साधारण 23 तारखेला जे मध्य भारतावरून जात आहे त्याचा देखील महाराष्ट्राच्या उत्तरेकडून थोडा परिणाम होईल.
तसं ते महाराष्ट्राच्या खूप उत्तरेकडून आहे, परंतु तरी देखील थोडं जळगाव जिल्ह्यामध्ये किंवा अमरावती अकोल्यामध्ये त्याचा थोडा नंदुरबारच्या आजूबाजूने प्रभाव जाणण्याची शक्यता उत्तरेकडील तालुक्यांमध्ये आहे आणि यदाकदाचित अजून त्याची दिशा बदलू शकते. त्यामुळे एकूणच आपण बघतो की सातत्याने पाऊस आपल्याला 21 तारखेपासून तर 25 तारखेच्या दरम्यान दिसेल. म्हणजे 5 दिवस शेतकऱ्यांकडे आहेत ज्या ती कामे ज्या 5 दिवसामध्ये आपल्याला शेतीची कामं उरकून घेता येतील. पुढे मात्र शेतकऱ्यांना फारसा वेळ मिळेल असं मला वाटत नाही. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.